आज ग्रामपंचायत कार्यालय वलाना येथे डॉक्टर देवानंद शंकर गोरे, सरपंच तथा सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे जिल्हा समन्वयक यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय श्री लक्ष्मीकांत खोडके साहेब यांच्या सेवेमधून निवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. माननीय खोडके साहेब यांची ग्रामसेवक या पदावर असताना मागील सोळा दोन हजार दोन पासून ते दोन हजार अठरा एवढी प्रशासकीय सेवा वलाना गावाला लाभली. त्याबद्दल समस्त गावकरी व गावातील पदाधिकारी तसेच माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक श्री मुळे साहेब, सदस्य, माननीय सभापती, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी बोलत असताना वलाना गावातून मिळालेल्या प्रेमामुळे आम्हाला खूप काही प्राप्त झाले व सर्वच गावे या गावाप्रमाणे प्रेम देणारी असावी असे एकदम भावनिक स्वरूपात त्यांनी कथन केले. सर्व गावकरी मंडळींनी साहेबांचा सत्कार केला. वलाना गावकऱ्यांनी साहेबांना पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या व असेच आपले मार्गदर्शन शेवटपर्यंत राहील अशी गावकऱ्यांनी इच्छा व्यक्त केली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
म्हणजे शेवटचा दिवस ते तुकाराम महाराजांनी वेगळ्या भाषेत बोलला होता, पण हे आपण सेवानिवृत्तीचा शब्द सांगत आहोत. तर त्याच्यामुळं मी सुरुवातीला दोन हजार दोनला आल्याच्या नंतर मला जिल्हा परिषदनं वलाना आणि मन्नास पेटलीची ऑर्डर काढलेली होती, परंतु काही ग्राम
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.